नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार मुंबई विभागामधील मित्रांनो आरोग्य विभागातील गट क या पदाच्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी पहा, गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात महाभरती दोन हजार अठरा त्या दोन हजार एकोणीस पाहिजे. आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता विविध शैक्षणिक अर्हता व इतर अटी व शर्ती धारण करत असलेल्या पात्र उमेदवारांमधून सरळ सेवेने भरतीने पदे भरण्याकरिता स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाची सुविधा महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. गट संवर्गाची पदांची विस्तृत जाहिरात महापरीक्षा dot G O V dot in व शासनाची आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून उपलब्ध राहील. वरील पदांची सामाजिक समांतर आरक्षणनिहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया, शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती आरोग्य dot Maharashtra dot G O V व महापरीक्षा पोर्टलवर उपलब्ध राहील. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रात्री दहा वाजल्यापासून ते अठरा मार्च दोन हजार एकोणीस रात्री एक अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत ही वेबसाईट कार्यरत राहील आणि अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर माहिती दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक या ठिकाणी वाचायच्या आहेत आणि अर्ज करायचा आहे. याबद्दल म्हणत मित्रांनो आपल्या मनात काही मनात शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहित चला. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि ही पी डी एफ फाईल तुम्हाला हवी असेल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथे जॉईन व्हा आणि तिथून ही जी पी डी एफ आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.